माझी चाळीस वर्ष विकासाच्या मुद्द्यावरती गेली. पुढच्या पाच वर्षाचा रोडमॅप माझा तयार आहे. त्या विकासाच्या मुद्द्यावरती मी ती निवडणूक त्या ठिकाणी लढणार आहे. पायाभूत सुविधा मतदारसंघामध्ये निर्माण करणं, अत्याधुनिक फोर जी फाईव्ह जीचं नेटवर्क तयार करणं, सागरी महामार्ग बॅरिस्टर अंतुले साहेबांची कल्पना तो मूर्त स्वरूपामध्ये आणणं, राष्ट्रीय महामार्गाचं काम पूर्ण करणं, ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे कोकणाच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरेल पुणे मुंबई एक्सप्रेसवेच्या धर्तीवरती आणि समृद्धीच्या धर्तीवरती मुंबई नागपूरच्या ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे कोकणामध्ये आणणं, पर्यटनावरती आधारित असलेल्या रोजगाराची निर्मिती करणं आणि प्रदूषण विरहित कारखानदारी आणणं, नमो नारी अभियान आणि मुख्यमंत्री नारी शक्ती अभियान या माध्यमातून अदितीने चौथं महिला धोरण जे राबवलेलं आहे त्या चौथ्या महिला धोरणाचा अंमलबजावणी करण्यासाठी भारत सरकारच्या कोट्यावधी रुपयांच्या योजनांची अंमलबजावणी करणं, अल्पसंख्याक बहुल तालुके ज्याच्यासाठी विशेष निधी एन डी एचं सरकार आल्यापासून देशामध्ये दिलं जात आहे, त्यामध्ये माझ्या मतदारसंघातील मंडणगड तालुका आहे, त्याचबरोबर ती श्रीवर्धन, म्हसळा, माणगाव, महाड हे सुद्धा अल्पसंख्याक बहुल तालुक्यामध्ये त्यांचा समावेश करणं आणि त्या माध्यमातून सुद्धा भारत सरकारचा मोठ्या प्रमाणावरती निधी याकडे आणणं, युनानी कॉलेज मंजूर झाले ते प्रत्यक्षात साकारणं, अशा वेगवेगळ्या योजना घेऊन पुढच्या कालावधीमध्ये आम्ही त्या ठिकाणी काम करणार. उद्या माझ्या अर्ध नामिनेशन नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या वेळेला राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ, सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री रवींद्र चव्हाण, माझं पालकमंत्र्यांशी बोलणं झालं नाही पण आमदार महोदय दोन्ही त्यांच्याशी बोलत आहेत, महेंद्र दळवी, त्याच्यामुळे पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आणि मग आज महायुतीचे जे आमदार आहेत प्रामुख्याने त्याच्यामध्ये भरतशेठ गोगावले, रविशेठ पाटील, महेंद्र दळवी, योगेशजी कदम, रामदास बाईंच्याजवळ मी संपर्क करतो आहे, डॉक्टर विनय नातू, अशा सर्व ज्येष्ठ धैर्यशील दादा पाटील या सर्व नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये हजारोंच्या संख्येने महायुतीची संबंध कार्यकर्त्यांचं पाठबळ उद्या अलिबागला नामनिर्देशन प्रसंगी त्या ठिकाणी उपस्थित राहील. मतांच्या मध्ये चार हजारांचे काहीतरी सर्वे केला गेलेला आहे. ठीक आहे, त्यांनी करू द्या, उद्या पाहायला मिळेल. चार जूनला ज्यावेळेला निकाल लागेल या लोकसभा मतदारसंघातील काही लाखांच्या फरकाने महायुतीचा उमेदवार सुनील तटकरे विजयी झालेला.